बघा, नेहा दररोज प्रत्येकी शंभर मीटर बाजू असलेल्या त्रिकोण आकृती मैदानाला पाच फेऱ्या चालत पूर्ण करते, तर ती एका आठवड्यात मैदानाभोवती एकूण किती अंतर पायी चालून पूर्ण करेल? प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नाही, प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. मित्रांनो लक्ष द्या, ही नेहा त्रिकोण आकृती मैदानाभोवती दररोज पाच फेऱ्या मारते. नेहा दररोज प्रत्येकी शंभर मीटर बाजू असलेल्या प्रत्येकी शंभर मीटर बाजू असलेल्या त्रिकोण आकृती मैदानाभोवती, म्हणजे हे मैदान त्रिकोण आकृती आणि त्याची प्रत्येक बाजू ही शंभर मीटर. या गोष्टीचा अन्वयार्थ तुम्हाला कळाला का? हा माझा प्रश्न. काय म्हणालो? या त्रिकोणाची प्रत्येक बाजू शंभर मीटर या गोष्टीचा अन्वयार्थ असा की हे जे मैदान आहे हे मैदान त्रिकोण आकृती आहेच आहे, मात्र हा त्रिकोण समभुज त्रिकोण आहे. हा त्रिकोण समभुज त्रिकोण आहे. असू द्या, या मैदानाभोवती ही नेहा दररोज पाच फेऱ्या घालते. मनाशी असा प्रश्न करा की ती जी एक फेरी घालते त्या एका फेरीमध्ये किती अंतर चालते? मग तिचं एका फेरीचं अंतर काढायचं म्हणजे या त्रिकोणाची परिमिती काढा, या त्रिकोणाची परिमिती काढा. मग आता त्रिकोणाची परिमिती काढण्याचं सूत्र लक्षात घ्या. त्रिकोणाची परिमिती म्हणजे तीनही बाजूंची बेरीज किंवा तीन गुणिला बाजू. इथं तीन त्रिकोणाची बाजू आहे शंभर मीटर, तीन गुणिला शंभर म्हणजे तीनशे मीटर ही त्रिकोणाची परिमिती मिळाली. याचा अर्थ असा की नेहा एका फेरीत एका फेरीत तीनशे मीटर एवढं एकूण अंतर चालते, मात्र ती दिवसभरात किंवा दररोज त्या त्रिकोण आकृती मैदानाभोवती पाच फेऱ्या घालते. हे तीनशे मीटर एका फेरीचं अंतर, ती दररोज पाच फेऱ्या घालते. मग आता प्रश्न असा, पाच फेऱ्याचं अंतर किती हो सर? तर तीनशे मीटर हे एका फेरीचं अंतर, याला गुणीला पाच बराबर पाच तिरी पंधरा आणि त्यावर हे दोन शून्य, म्हणजे काय तर पंधराशे मीटर हे काय हो, पाच फेऱ्याचं एकूण अंतर. एका दिवसामध्ये असं म्हणायला हरकत नाही, एका दिवसामध्ये ती पाच फेऱ्यात एकूण पंधराशे मीटर एवढं अंतर कापते. प्रश्न विचारला, ती एका आठवड्यात मैदानाभोवती एकूण किती अंतर पायी चालून पूर्ण करेल? आता एका आठवड्यामध्ये दिवस असतात सात, एका दिवसात वाटल्याशी तर लिहितो, एका दिवसात एका दिवसात नेहा पाच फेऱ्यात एकूण पंधराशे मीटर एवढं अंतर चालते. आपल्याला प्रश्न असा विचारला की ती एका आठवड्यात मैदानाभोवती एकूण किती अंतर पायी चालेल? एका आठवड्यामध्ये दिवसांची संख्या सात, म्हणून सात गुणिला पंधराशे मीटर, एका दिवसामध्ये ती पंधराशे मीटर एवढं अंतर चालते. सात दिवसामध्ये एकूण किती अंतर चालते असा प्रश्न. हा गुणाकार पंधरा साती पाचोदर्श म्हणजे एकशे पाच, त्यावर हे दोन शून्य, हे एकूण मीटर मध्ये अंतर आलं. लक्षात घ्या, एखाद्या वेळेस तुमचे पर्याय जर किलोमीटर मध्ये दर्शवले असतील तर दहा हजार पाचशे याला भागीला हजार का करायचं, तर एका किलोमीटर मध्ये एक हजार मीटर असतात. हे एकक इथं आपल्याला सारखं करावं लागते. इथं या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब. आता एकशे पाच भागिले दहा हा भाग दिल्यानंतर उत्तर दहा पॉईंट पाच हे उत्तर आलं किलोमीटर मध्ये, अर्थात साडे दहा किलोमीटर म्हणजेच दहा किलोमीटर आणि पाचशे मीटर एवढं अंतर ती आठवड्यामध्ये मैदानाभोवती चालून किंवा फेऱ्या मारून पूर्ण करेल. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके. त्रिकोणावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. तसेच संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ते प्रश्न कॉमेंट सेक्शनमध्ये न विचारता ह्या माझ्या नंबरवर विचारा, टाका. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.